नमस्कार, मी शोभना, Gruhini's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आता आपण कृष्ण जन्माष्टमीचा सुंठवडा बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी दोन चमचे काजू आणि दोन चमचे बदाम घेतलेला आहे. तर हे दोन्ही आपण मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे आणि एकदम बारीक पावडर करून घ्यायची आहे. आपले काजू बदाम बारीक करून झालेले आहेत. कढई मी ठेवलेली आहे गॅसवर. सर्व आपल्याला आता हे जिन्नस आहेत ते स्लो गॅसवर परतवून घ्यायचे आहेत. मी इथे एक कप डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे. तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही सुकं खोबरं किसून मिक्सरला बारीक करून घेऊन नंतर भाजू शकता किंवा भाजून मिक्सरला बारीक केला तरी चालेल. हे आता आपण परतवून घेणार आहोत. जास्त परतवायचं नाही आहे, एक मिनिट परतवून घ्यायचं आहे. आता हे आपण काढून घेणार आहोत. छान भाजलेलं आहे. आता आपण काजू बदामची पावडर केली होती ती पण भाजून घेणार आहोत. तुम्ही जर काजू आणि बदाम अगोदर भाजून घेतले आणि गार करून नंतर पावडर केला तरी चालेल किंवा असंही भाजलं तरी चालेल. हे पण एक मिनिट छान परतवून घ्यायचं आहे. आता भाजून झालेलं आहे, आपण काढून घेऊया. आता मी दोन चमचे खारीक पावडर घेतलेली आहे, ती पण एकदम अर्धा मिनिटच छानपैकी भाजून घ्यायची आहे. आता खारीक पावडर भाजून झालेली आहे, काढून घेऊया. इथे एक चमचा मी ओवा घेतलेला आहे. एक चमचा आपण बडीसोप घेणार आहोत. एक चमचा सफेद तीळ घेणार आहोत आणि एक चमचा खसखस घेतलेली आहे. ही पण आपण छान भाजून घ्यायचे मंद आचेवर आणि गार झाल्यावर त्याची पावडर करून घ्यायची आहे. हे आपलं छान भाजून झालेलं आहे, आता आपण काढून घेणार आहोत. आणि हे सर्व जिन्नस भाजताना तूप किंवा तेलाचा वापर करायचा नाही आहे, असं सुकं कढईत भाजून घ्यायचं आहे. एक चमचा मी मनुका घेतलेला आहे, तो पण मी एक मिनिट छान भाजून घेणार आहे. आणि आता आपला मनुका भाजून झालेला आहे. सर्व जिन्नस घेण्यासाठी मी हा चमचा वापरलेला आहे, बघू शकता तुम्ही. गार झालेलं आहे. ओवा, बडीशोप, तीळ आणि खसखस तर हे आपण आता बारीक करून घेणार आहोत. आणि हे आता छानपैकी बारीक झालेलं आहे. आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये मनुका घेणार आहे आणि त्याच्यामध्ये पन्नास ग्रॅम खडीसाखर घेणार आहे.
आणि दोन्ही मिळून मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे बारीक करून घ्यायचं आहे. हे छान पावडर तयार झालेली आहे. मग अशा आपण डेसिकेटेड कोकोनट भाजून घेतलं होतं ते हे या बोलमध्ये काढलं होतं. आता बाकीचे जे जिन्नस आहेत ते आपण पावडर केले आहे त्या सर्व याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. ही बदाम आणि काजूची पावडर आहे, ही खारीक पावडर आहे आणि आता जे आपण घालणार आहे ती ओवा, तीळ, खसखस आणि बडीसोप ह्याची पावडर आहे. ही मनुका आणि खडीसाखरची पावडर आहे. पाव चमचा आपण वेलची आणि जायफळची पावडर घेतलेली आहे, मगापासून जो चमचा वापरलेला तोच आहे. ही सुंठ पावडर आहे, मी माझ्याकडे पावडर होती म्हणून मी घेतलेली आहे. तुमच्याकडे जर पावडर नसेल तर सुंठ मिक्सरला छान बारीक करून तुम्ही पावडर करून घेऊ शकता. हे आता आपण छानपैकी मिक्स करून घेणार आहोत. इथे आपला एकदम परफेक्ट सुंठवडा तयार झालेला आहे. पण सुंठवडा खाताना कधी कधी अख्खी साखर आपल्या दातात येते, मला तशी आवडते म्हणून मी इथे दोन चमचे जाड साखर होती माझ्याकडे, ती मी थोडीशी रवाळ करून घेतलेली आहे, म्हणजे जराशी जाडसर करून घेतलेली आहे आणि ती मी ह्याच्यामध्ये घालणार आहे. तुमच्याकडे जर बारीक साखर असेल तर तुम्ही मिक्सरला न लावता तशीच त्याच्यामध्ये मिक्स करू शकता, किंवा नसेल आवडत तर नाही मिक्स केला तरी चालेल. आणि जर तुम्हाला गोड जास्त आवडत असेल तर तुम्ही अजून वरून साखर घालू शकता. मी खडी साखरसुद्धा घातलेली आहे आणि खडी खडी साखर परफेक्ट झालेली आहे. तर ह्या आपण छान मिक्स करून घेतलेलं आहे. काही काही ठिकाणी आपण सुंठवडा खातो तो खूप तिखट असतो आणि लहान मुलं तर अजिबात खायला बघत नाही. पण हा सुंठवडा बनवून बघा, तुमची मुलं आवडीने तर खातील आणि पूर्ण संपवून पण टाकतील, इतका तो छान होतो, अजिबात तिखट होत नाही. तसं तुळशीपत्र ठेवून तुम्ही कृष्णाला आज नैवेद्य दाखवू शकता. अशा प्रकारे बनवा, खा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा जर केलं नसेल तर, आणि पुढे जे बेल आयकॉन दिसते त्यावर क्लिक करा. कमेंट करायलाही विसरू नका. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.